एबीपी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास या ठिकाणी आज तुम्ही पोलिसात तक्रार दाखल केलेली आहे काय नेमकी तक्रार दाखल केली काय सांगा मी काही तक्रार दाखल केलेली नाही कालच्या दिवशी त्या बुथ क्रमांक काय भूत नंबर ते जुन्या गावातल्या शाळेमधले जे बुथ आहे आपल्याकडे पाच सात बुथ आहे त्या बुथवर मतदान करायला गेलो असता तिथे एक बुथ आहे पाच नंबरचं बुथ त्या बुथवर काहीतरी चाललो होतो मी तुम्ही पण पत्रकार पण सोबत होते जाताना मला तिथे काहीतरी गडबड दिसली म्हणून मी थांबलो तर तिथे दोन लोकांमध्ये झालं मी त्यांना अटकलं आणि ते त्यांना बाजूला केलं पण रात्री उशिरा काहीतरी गुन्हा दाखल झाला आणि मला ते आज सकाळी माहीत पडलं त्या प्रसंगाने मी माझ्या माणसावर माहिती घेतली तर माझा माणूस ज्या ज्या लो दोन लोकांमध्ये आमीन खान नावाचा एक ग्रस्त आहे तो इन्स्टिसिटर आहे ह्याच्यावर अनेक गुन्हे आहे ह्याच्यापूर्वी पण त्याने एका मुलीची छेडखानी केली म्हणून त्याला चौकामध्ये भर चौकात चोप दिला गेलेला होता आणि जहांगीर खान त्याचा भाऊ जो भुसावळचा मतदार आहे भुसाळमध्ये राहतो भुसावळमध्ये ज सॉरी जळगावचा मतदार आहे जळगावमध्ये राहतो जळगावमध्ये जो वास्तव्य आहे वास्तव जळगावमध्ये आहे तो एखाद्या काहीतरी संघटनेचा तिथे काहीतरी कामही करतो आणि ब तिथे जळगावमध्ये महापालिकेत त्यांनी उमेदवारीही केलेली आहे तो स्वतःही तिथे कंटिन्यू बुथवर होता बुधवार जर आपण बघितलं तर सी सी टी व्ही फुटेजमध्ये सगळं आपल्याला दिसून येईल काल रात्री काहीतरी स्वतः मंत्री महोदय इथे आल्या रक्षातही आणि त्यांनी स्वतः अपूर्ण स्टेशनला येऊन तो प्रभाव टाकून तो गुन्हा दाखल केला पण गुन्हा दाखल करायच्या संदर्भात आमची काही तक्रार नाही कोण पण पुरुषांना येऊ शकतो कायद्यानुसार गुन्हा देऊ त्याची फिर्याद देऊ शकतो तो काय असेल असेल पोलीस चौकशी करतील तपासात जे निष्पन्न व्हायचा जो आरोपी असेल त्याच्या संदर्भात जे व्हायचं ते होईल पण आमचा व्यक्ती ज्या दिवशी त्या क्रॉस कंप्लेंट द्यायला आला त्याला मारहाण झाली उलट त्याच्या विरोधात ज्याला मारहाण झाली त्याच्याच विरोधात गुन्हा दाखल करून घेतला त्यालाच आरोपी केला त्या आणखी काही लोक त्यांचा काही संबंध नव्हता सी सी टी व्हीमध्ये कुठेच ते दिसत नाही आहे ती सी सी टी व्हीमध्ये असताना कुठे भांडण करताना दिसत नाही अशा लोकांनाही आरोपी केलं पण हरकत नाही ते तपासा निष्पन्न होईल सी सी टी व्ही फुटेजची त्याच्यामध्ये आहे ती निगराने त्याच्यावर त्यात लक्ष होईल पण इथे पोलीस स्टेशनच्या बाहेर माझा तो फिरा द्यायला त्याला मारहाण केली एकाने त्याला इथून हकलून दिला त्याला तिथे शिवीगाड करताना सार्वजनिक शिवीगाड तो करत होता आणि सांगितलं की तू दिसलाही तर तुझं काय असेल ते करू असल्याबद्दल तो आत्ता डी वाय एस पी साहेबांसमोर पी आय साहेबांसमोर तो सांगतो आहे तशा संदर्भात मी एस पी साहेबांनी सांगितलं आता डी जी मॅडमलाही मी तशा संदर्भात बोललेलो आहे आज इथे फक्त पुरुषांना यायचं मोठे मोठे पद घ्यायचे मंत्रीपदाचा दुरुपयोग करायचा आणि पोलिसांवर दबाव टाकून गुन्हे दाखल करून सर्वसामान्य माणसाला वेठीस धरायचं हा जो प्रकार दोन दोन तीन तीन वेळा इथे मुक्ताईनगरमध्ये होतो आहे खऱ्या अर्थाने या प्रकाराचीच मी आता विचारपूस करायला आलो होतो आणि अशामध्ये दबावामध्ये मुक्ताईनगरमध्ये जर कायदा कोणी तोडणार असेल तुम्ही बघितलं असेल की निवडणुकीची आदर्श आचार देता असताना काल मंत्री महोदय प्रोटोकॉल घेऊन पूर्ण गल्ली गल्लीत फिरत होत्या जेव्हा की आदर्श आचारसंहतेच्या क्लिअर कट गाईडलाईन आहे की मंत्र्यांना त्यांचा प्रोटोकॉल घेऊन त्यांचे ते वाहनं घेऊन पोलिस वाहनं घेऊन वारू जाजवताना अशा मध्ये फिरता येते ते मी निवडणूक आयोगावर तशी तक्रार करणारच आहे तशी तक्रार करणार त्यांच्या मुक्तायनगर मध्ये कोणत्याच बुथच्या यादीत नाव नाही मतदार यादीत नाव नाही तरी मी बुथ मध्ये फिरत होत्या बुथमध्ये म्हणजे प्रिमा शंभर मिनिटाच्या प्रिमाशी फिरत होत्या हे कायद्याला धरून आहे का महाराष्ट्राचे प्रिमाशं� सर्व दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरुटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम